श्री स्वामी समर्थ. स्वामीमय जीवन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बोलणार आहोत एक फारच सामान्य वाटणाऱ्या पण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर. तो महत्त्वाचा विषय काय असेल बरं? तो आपल्या घरातीलच आहे. जर आपल्या घरातील कुठलाही नळ, बाथरूममधील असो किंवा किचनमधील सिंकचा कुठलाही नळ जर टिपटिप गळत असेल तर त्यामागे वास्तुदोष असतो का आणि त्याचा आपल्या जीवनावर काय परिणाम होतो? या साध्या वाटणाऱ्या परंतु यामागे समस्या दडलेली आहे एक मोठी आध्यात्मिक आणि वास्तुशास्त्रीय गोष्ट. तर साधारणपणे आपल्याला वाटतं की नळ गळत असेल तर दुरुस्ती करून घ्यावी, बस एवढंच. परंतु वास्तुशास्त्रामध्ये आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिलं तर हे नळाचं टपटप गळणं एक सूचक लक्षण आहे. या टपटप गळणाऱ्या पाण्याचा अर्थ आहे समृद्धीचं टपटप वाहून जाणं. पाणी म्हणजे लक्ष्मीचं स्वरूप. जर नळ गळत असेल तर ते सूचित करतं की आपल्या घरात किंवा आयुष्यातून काहीतरी मौल्यवान टपटप निघून जात आहे. कधी पैसा, कधी आरोग्य, तर कधी समाधान. म्हणून आपल्या घरातील कोणताही नळ गळत असेल तर तो आधी नीट करून घ्यावा. वास्तुशास्त्रात पाण्याचं स्थान फार महत्त्वाचं आहे. आपल्या घरात पाण्याच्या वहिवाटीचे स्थान चुकीचं असेल किंवा सतत गळती होत असेल तर हे जलदोष निर्माण करत असतो. या जलदोषामुळे काही आपल्याला त्रास निर्माण होऊ शकतात. मानसिक अस्थिरता असेल किंवा आर्थिक नुकसान असेल किंवा आपल्या घरातील वेगवेगळे घरातील कलह, भांडणं, उगाचच आपण एखादा खर्च किंवा आपल्या गरजेपेक्षा जास्त खर्च करणं असो किंवा इतर कोणतेही कारण असो किंवा आपल्याला नोकरीत अडथळे, आपण कितीही शिक्षण शिकू किंवा आपले कोणतेही कोर्सेस झालेले असतील पण नोकरी मिळत नसेल तर हे नोकरीचे अडथळे हा टपटप गळणारा नळ हाच असतो. जर नळ उत्तर किंवा पूर्व म्हणजेच उत्तर पूर्व दिशेला किंवा ईशान्य दिशेला गळत असेल तर तो दोष जास्त तीव्र प्रमाणात असतो. ही ईशान्य दिशा देवांची आणि सकारात्मक ऊर्जेची दिशा मानली जाते. त्यामुळे त्या दिशेला जर नळ असेल तर तो आधी बंद करावा किंवा मग तो नळ जर नळ तो गळत असेल तर आधी तो दुरुस्त करून घ्यावा. श्री स्वामी समर्थ महाराज नेहमी सांगतात, की स्वच्छता, शिस्त आणि योग्य व्यवस्था हा आध्यात्मिक प्रगतीसाठी आवश्यक आहेत. जर एखाद्याच्या घरात पाणी टपटप गळत असेल आणि तो दुर्लक्ष करत असेल तर तो व्यक्ती जीवनातल्या संधींना गमावतोय. हे पाणी म्हणजेच ईश्वरदत्त ऊर्जा होय आणि ती जर वाया जात असेल तर आपण स्वतःच्या जीवनातील शक्तीही गमावत आहोत. हे आपण समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. घरातील प्रत्येक गोष्ट ही तुमच्या मनस्थितीचं प्रतिबिंब आहे. जर तुमच्याकडे नळ गळत असेल तर तो ताबडतोब दुरुस्त करून घ्या. हे फक्त वास्तुदोष नाही तर कर्तव्यातील सुद्धा दुर्लक्ष आहे. घरात रोज सकाळी गंगाजल किंवा तुळशीपत्र ठेवून श्री स्वामींच्या नावाचा जप करत चला. ईशान्य दिशा ही नेहमी स्वच्छ ठेवा. पाण्याशी निगडीत देवतांची पूजा करा, म्हणजेच गणपती, वरुणदेव, श्री लक्ष्मी माता तसेच इतर देवी देवतांची सुद्धा पूजा केली तर अतिउत्तम. स्वामी समर्थ महाराजांचा दत्तात्रेय स्तोत्र किंवा स्वामी तारण मंत्र, तारक मंत्र, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त हा मंत्र स्तोत्र नित्य आपण म्हणत असावे. आपल्या काही स्वामी भक्तांनी सांगितलंय की घरात गळणारा नळ बराच काळ दुर्लक्षित होता. काही दिवस घरात सतत तणाव, खर्च आणि अशांती होती. पण जेव्हा त्यांनी वास्तूशास्त्र आणि स्वामींच्या नामस्मरणासोबत तो नळ दुरुस्त केला तर त्यांना चमत्कारिक परिणाम दिसून आले. घरात शांतता आली, खर्च आटोक्यात आले आणि नोकरीच्या संधीही सुधारल्या. हा फक्त योगायोग नाही तर आहे दैवी संकेत ओळखण्याचं सामर्थ्य. तर स्वामी भक्तांनो, घरातील नळ गळणं हे केवळ पाण्याचा अपव्यय नाही तर ती एक आध्यात्मिक जाणीव आहे. श्री स्वामी समर्थ महाराज सांगतात, सावधान व्हा, सजग व्हा आणि सत्य जीवनाचा स्वीकार करा. आजच आपल्या घरात नजर टाका, काही नळ गळत आहेत का? जर आहेत तर ते केवळ नळ नाही तर ते आपल्या जीवनातील ऊर्जेचं टपटप वाहणं आहे. स्वामींच्या कृपेने आपण हे लक्षात घ्या की आपल्या जीवनात समृद्धी आणा. तर एकदा तपासून पहा की आपल्या घरातील कोणताही नळ गळत आहे का, आणि जर तो गळत असेल तर तो अगदी आपल्याला शक्य असेल तेवढा त्याचे गळणे थांबवा किंवा मग प्लंबरला बोलवून किंवा आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीला जर नळ दुरुस्त करता येत असेल तर त्यांच्या हाताने तो नळ नक्की दुरुस्त करून घ्या. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वांपर्यंत ही माहिती कळेल.
तर भेटूयात एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसोबत, तसेच स्वामीमय विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.